नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीमधील मोबाईल दुकानाला लागली आग, लाखोंचे मोबाईल आगीत भस्मसात. सांगलीमध्ये आझाद मैदानमधील नवतरंग मोबाईल शॉपीला आग लागली, त्यामध्ये लाखोचे नुकसान झाले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट नाही. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोबाईल दुकानाला आग लागली. ही आग सुमारे पहाटे चार वाजण्याच्या सुमारास लागली होती. दुकान मालकाचे नाव वीरेंद्र यड्रावे हे आहे. एका तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या दुकानाचे नाव नवतरंग मोबाईल शॉपी सांगली असं आहे. अग्निशामक दलाने लगेच धाव घेऊन आग विझवली, परंतु या आगीमध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे. हिरकणी न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.